निसर्ग सौंदर्य घाट, घनदाट जंगल, समृद्ध वनराई, निसर्ग माहिती केंद्र, Wagh zhara तलाव आणि भरपूर होमस्टे.
हिरवळ आणि नयनरम्य लँडस्केपमध्ये वसलेलं थंड आणि आल्हाददायक हवामान आणि हिरवीगार जंगले आणि शांत वातावरण.
नमस्कार मंडळी, तुमच्या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा स्वागत आहे. कोल्हापूर रत्नागिरीला जोडलेला मार्ग म्हणजेच आंबा घाट. आंबा हे वर्षभराचं ठिकाण आहे. प्रत्येक हंगामात एक वेगळा अनुभव देतो. शांत रस्ता, वेडीवाकडी वळणे, पक्ष्यांचा किलबिलाट आणि झाडांची गर्दी. आज आपण इथे प्रसिद्ध ठिकाणी पाहणार आहोत. पहिला जाऊ आपण Wagh zhara या ठिकाणी. आपण फायनली पोचलो वाघझऱ्याच्या प्रवेशद्वाराजवळ.
आंब्यागावापासून 7 ते 8 किलोमीटर अंतरावर आत Wagh zhara आहे. Wagh zhara म्हणजे छोटंसं पाण्याचं तळ आहे. तिथं जंगलातले प्राणी पाणी पिण्यासाठी येतात.
निसर्गाच्या सानिध्यात लपलेलं हे तळं वन्य पशुपक्षींसाठी पाणी पिण्याचे ठिकाण आहे. पाणी पिण्यासाठी आलेल्या रानगव्याचे इथे मला पायाचे ठसे दिसलेत.
इथे मित्रांनो माकडांचा कळप जास्त आहे. तुम्ही आला तर त्यांना तुमच्याकडचं काही खाद्यपदार्थ असेल तर त्यांना देऊ नका, कारण त्यांची नैसर्गिक जी क्षमता असते अन्न मिळवण्याची ती नष्ट होऊन जाते, त्यामुळे ते आक्रमक बनतात. पुढच्या पॉईंटला जाताना मित्रांनो मला रस्त्याच्या बाजूला टेहाणी मनोरा दिसलाय. कोकण दर्शन पॉईंट म्हणतात त्याला.
मी ही सह्याद्रीची रांग पाहताना मित्रांनो या निसर्गात हरवूनच गेलो. मन मुराद आनंद लुटता येईल निसर्गाचा, इतकं मस्त ठिकाण आहे.
मित्रांनो मी आलोय आता manoli dam या ठिकाणी. ते बोटिंगसाठी प्रसिद्ध आहे. आंब्या गावातच आहे.
आंबा घाट हे पर्यटनासाठी अगदी उत्तम बेस्ट ठिकाण म्हणून ओळखले जाते.
ज्यावेळेला तळे हे पूर्ण पाण्याने भरतंय त्यावेळेला पाण्याचा फ्लो इथं येऊन इथून खाली जातो. तुम्हाला भिजायचा कधी आनंद घ्यायचा असेल मित्रांनो, इथं आला तर इथं नक्कीच आनंद घेऊ शकाल तुम्ही.
आपल्याला पॅन्डलला 50 रुपये आहे पर हेड आणि मोटरला 100 रुपये आहे पर हेड.
अच्छा, पर हेड.
हां, आपल्याला ह्याचा टायमिंग आपला 8 ते 10 मिनिटाचा येते मोटरचा.
टायमिंग काय असतंय त्याचं, किती वेळ? अच्छा
आणि पॅन्डलचा आपल्याला 20 ते 25 मिनिटं येते.
अच्छा, पूर्ण आत जंगलात केवढं लांब आहे अजून?
म्हणजे तर आपल्याला इथून 1 किलोमीटर येऊन जाऊन होते.
आतमध्ये आतमध्ये आहे ना?
हा, आतमध्ये आपली तिकडे अजून आहे.
अच्छा अच्छा अच्छा. हा रस्ता मित्रांनो रत्नागिरीहून येतोय आणि हा sada point इकडे जातोय आणि हा रस्ता कोल्हापूरहून येतोय. आंब्या गावामध्ये इथे एक छोटंसं मार्केट आहे. इथे ज्यादातर तुम्हाला हॉटेल्स आणि चहा नाश्ता सेंटर तुम्हाला पाहायला भेटतील.
आता मी निघालो आंब्या गावातून जंगलची सफारी करत सडा पॉईंटकडे.
मी आता सडा पॉईंटच्या प्रवेशद्वाराजवळ आहे. इथून अजून केवढ्या लांब आहे काय कल्पना नाही. मला असं वाटतंय कदाचित अजून थोडं लांब असेल. मी गावातून इथंपर्यंत यायला साधारण मला असं वाटतंय 15 ते 20 मिनिट लागली. पूर्णपणे कच्चा रस्ता आहे, उबडधबड आहे, वर खाली असा रस्ता आहे. मी पण 2 वेळा रस्ता चुकलोय. तुम्ही आला तर इथल्या स्थानिक नागरिकाला घेऊन या.
रोजच्या तणावमुक्त जीवनातून बाहेर येण्यासाठी आणि निसर्गाच्या सानिध्यात वेळ घालवण्यासाठी तुम्ही येथे नक्कीच या.
मित्रांनो मी आता तुम्हाला दाखवणार आहे आंब्या घाटाचा बेस्ट व्ह्यू.
अथांग पसरलेली ही सह्याद्रीची रांग आणि या रांगेत आंबाघाट हे लपलेलं. तुम्ही जर पावसाळ्यात किंवा हिवाळ्यात सकाळच्या वेळी आला तर तुम्हाला इथे भरपूर धुके पाहायला मिळणार. वळणा वळणाने नागमोडी आकार देत आलेला हा रस्ता मित्रांनो कोल्हापूरहून आलाय आणि हा रत्नागिरीकडे निघालाय, म्हणजेच कोकणाकडे.
माझ्या मागे तिकडे तो sada point आहे आणि हा पूर्णपणे पठार आहे आणि जंगल आहे. मी इथे एकटाच आहे. खूप डेंजर आहे. तुम्ही आला तर फोर व्हीलरने या मित्रांनो, किंवा जंगल सफारीची गाडी घेऊन या, की आत्ता जनावर येते काय मग येते, तर तुम्ही येताना रिस्क घेऊ नका.
असे निसर्गातले नवीन नवीन ठिकाण तुमच्यासाठी शोधून काढेन. चॅनेलला सबस्क्राईब करून सपोर्ट करा मित्रांनो. आंब्यातल्या एका होमस्टे म्हणजेच वनविसावा फॅमिली रिसॉर्टला भेट दिली.
हे पॅकेजमध्ये कॉटेज आणि बंगलोची पॅकेज सिस्टीम राहते आपली. नॉन AC 2300 रुपये पर पर्सन राहते. एका माणसाला नॉन AC 2300 रुपये पर पर्सन आणि AC 2500 रुपये पर पर्सन असते.
रो बंगलो
रो बंगलोमध्ये आणि कॉटेजेसमध्ये समजा 10 ते 15 लोकांच्या 10 ते 15 लोकांच्या वरती जर असेल तर आपण थोडं पॅकेज कमी करून देतो.
ब्रिटिश काळामध्ये आंब्या गावातील एका मेंढपाळ्यांनी हा रस्ता ब्रिटिश अभियंत्याला दाखवला, त्यानंतरनं हा घाट झाला. आशा करतो मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्या चॅनलचे प्रत्येक नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. भेटू नवीन व्हिडिओमध्ये.